नेहमीप्रमाणे एक जानेवारी आली की आपण जागृत होतो आणि दोन जानेवारी गेली की आपला आणि भीमा कोरेगावचा संबंध तसा तुटून जातो. आता दादाभाऊ अभंग यांनी फेसबुकला पोस्ट केल्याप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे मागचे जवळपास दहा ते पंधरा वर्ष झालं दादाभाऊ अभंग भीमा कोरेगावच्या विजयस्तंभालगत असणारी जी सगळी जमीन आहे, जी आता माळवदकर कुटुंबियांचा त्याच्यावर ताबा आणि कब्जा आहे, ती जमीन भीमा कोरेगाव स्तंभाला मिळावी यासाठी न्यायालयीन लढाई लढत आहेत. ते स्वकष्टानं ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत, स्वतःच्या खर्चाने ह्या सगळ्या गोष्टी करत आहेत. त्याबद्दल दर जानेवारीला तर आपण त्यांचं अभिनंदन करतोच, पण तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे पासष्ट दिवस त्या जमिनीचा न्यायालयीन लढा जिंकण्यासाठी सतत लढणारा हा योद्धा, आणि तोही एकटाच योद्धा बरं का. आणि आपण तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त एक दिवस भीमा कोरेगावची आठवण करतो आणि तीनशे चौसष्ट दिवस ती जमीन माळवदकर नावाच्या रखवालदाराला उपभोगायला देऊन मोकळे होतो. खरं तर आपल्या बापदाद्यांची जमीन असती तर त्याच्यातला एक गुंठा सुद्धा आपण त्या माळवदकरांना खाऊ दिला नसता. पण ही विरासत, ही जी जमीन आहे, भीमा कोरेगाव स्तंभाला दिलेली जमीन जी आहे, ही जमीन आपण फक्त कामापुरती वापरतो आणि त्या जमिनीवर माळवदकरांचा असणारा जो ताबा आहे त्या विरोधामध्ये आपण बंड करीत नाही. खरं तर न्यायालयीन लढाई ही तर चालूच आहे, त्यामध्ये आज दादाभाऊ अभंगांनी जी सीमा गाठलेली आहे ती अतिउच्च अतिउच्च सीमा आहे. सेशनपासून, डिस्ट्रिक्टपासून हायकोर्टापर्यंत आज तो एकटा तो एकटा माणूस आज हायकोर्टापर्यंत लढतोय, कोणाचाही एक रुपया सुद्धा न घेता. त्यामुळं त्यांच्या त्याग आणि बलिदानांना समर्पण करून भीमा कोरेगावची जी जागा आहे, ही जागा भीमा कोरेगावचा जो जयस्तंभ आहे त्या जयस्तंभाला तीनशे पासष्ट दिवस, अर्थात ती संपूर्ण जमीन कोरेगावच्या स्तंभाचीच होऊन किंवा तिचा ताबा सरकारने घेऊन मुळात ती जमीन स्तंभाच्या नावे करून माळवदकर नावाच्या रखवालदाराला तिथून हाकलून लावणे हे आपलं आता प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे आपण फक्त एक जानेवारीला भीमा कोरेगावला जातो, वंदना देतो, सॅल्यूट करतो आणि घरी निघून जातो, पण बाकी तीनशे पासष्ट दिवस त्या जमिनीचं उत्पन्न, त्या जमिनीचा वापर, त्या जमिनीमध्ये निघणारं जे काही साधनं आणि संसाधनं आहेत त्याचा सगळा उपयोग तो माळवदकर घेतो. त्यामुळं सरकारने माळवदकरला त्याची दुसरीकडे व्यवस्था करून देऊन तिथून हटवणं काळाची गरज आहे. पण यासाठी आपण सगळे दादाभाऊ अभंग यांच्या मागं उभं राहण्याची गरज आहे, सोबत उभं राहण्याची गरज आहे. हे मी दर भीमा कोरेगावच्या एक जानेवारीच्या कार्यक्रमानिमित्त सांगत असतो. दादाभाऊ अभंग हे मागची दहा ते पंधरा वर्ष झालं ही न्यायालयीन लढाई एकतर्फी लढत आहेत आणि विशेष म्हणजे त्या न्यायालयीन लढाया ते जिंकत सुद्धा आहेत. त्यामुळं दादाभाऊ अभंगांनी जिंकून जिंकून अंतिम टप्प्यामध्ये हायकोर्टात पोहोचवलेली ही लढाई आता याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग घेऊन भीमा कोरेगाव जयस्तंभा लगत असणाऱ्या संपूर्ण जमिनीवर आपला कब्जा मिळवण्याची गरज आहे. आणि तो कब्जा फक्त एक जानेवारी पुरता मर्यादित नाही. एक जानेवारीला तर कोर्ट परमिशन देतं म्हणून आपण तिथं जत्रेला जातो किंवा मानवंदना द्यायला जातो. ती जर परमिशन कोर्टाने दिली नसती तर तिथे सुद्धा आपल्याला जाण्यास बंदी असती. त्यामुळं ही जी संपूर्ण जमीन आहे जयस्तंभाची, ही सगळी जमीन जयस्तंभाच्या नावे होऊन ते त्या जमिनीवर सरकारने कब्जा करून किंवा कृती संवर्धन समितीच्या जो दादाभाऊ अभंगाच्या माध्यमातून चालवलेली आहे त्या समितीच्या नावे ती जमीन करावी आणि सरकारने माळवदकरला तिथून हाकलून लावणं फार काळाची गरज आहे. अन्यथा अशाच आतापर्यंतच्या आपल्या जागा हिंदू लोकांनी बळकवलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं बुद्धविहार होती, बौद्ध लेण्या होत्या, बुद्धविहाराच्या ठिकाणी हिंदूंची मंदिरं तयार झाली आणि बौद्ध लेण्यांच्या ठिकाणी आता गडकोट किल्ले म्हणून संवर्धन करून त्याचं हिंदूकरण केलं जात आहे. अशाच पद्धतीची आपली संस्कृती पुसण्याचं काम इथले हिंदुत्ववादी करत आहेत. त्याचाच एक नमुना म्हणून माळवदकर हा साप भीमा कोरेगावच्या जागेवर वेटाळा घालून बसलेला आहे. तो वेटाळा लवकरात लवकर काढण्यासाठी आपण या न्यायालयीन लढ्यामध्ये सहभागी होऊन ती जागा भीमा कोरेगाव स्तंभासाठी पूर्णपणे मोकळी करून देण्यासाठी सरकारलाही आणि माळवदकरलाही भाग पाडण्यासाठी एक व्हावे आणि दादाभाऊ अभंग यांच्या लढ्यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन सहयोग करावे. हीच खरी भीमा कोरेगाव स्तंभाला आपली मानवंदना असेल.